त्याचा ओवसा आला नगरी घ्या पदरी, घेती नार कोणाची?
नरेंद्र रावांची. आणि तुम्ही काय म्हणायचं देते नार कोणाची?
देते नार कोणाची? विठ्ठलरावांची.
तर आमच्याकडे घाटावरती सातार साईडला असा ओवसा घेण्याची पद्धत आहे संक्रांतीला आणि सुगड सुद्धा पूजल्या जातात. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का? आणि संक्रांत म्हटलं की पुरणपोळीचा नैवेद्य, तिळगुळ, मैत्रिणींचं एकत्र येणं आणि हळदी कुंकू, खूप सारा उत्साह, पुरणपोळीचा नैवेद्य आणि त्यासाठी होणारी धावपळ, परफेक्ट puran poli करून सुगरण म्हणून घेण्याचा मान आणि या सगळ्या सणवाराच्या धावपळीमुळे येणारा थकवा आणि तरी सुद्धा मनाप्रमाणे सगळे सणवार साजरे केल्यानंतर होणारा आनंद. स्त्रीचं अस्तित्व हे फक्त सुगरण या शब्दापुरतंच मर्यादित आहे का हो? तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. गुड मॉर्निंग एवढ्यासाठी म्हणते की कुठलेही सणवार असले की आपली सकाळ जरा जास्तच लवकर होते, कारण आपल्याला सगळ्याच गोष्टी करायच्या असतात, नैवेद्य बनवायचा असतो, त्यातल्या त्यात पुरणपोळीचा नैवेद्य असेल तर काय मग विचारायलाच नको. तर आजचा हा संक्रांतीचा ब्लॉग खास तुमच्यासाठी मैत्रिणींनो. तिळगुळ घ्या, गोड बोला आणि येणारा तुमचा प्रत्येक दिवस आनंदात जावो. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण भरपूर गप्पा मारणार आहोत आणि आमच्याकडे घाटावरती कशा प्रकारे ओवसा घेतला जातो ते सुद्धा दाखवणार आहे आणि त्यासोबतच आमच्याकडची स्पेशल कटाची आमटी आणि puran poli तुम्हाला दाखवणार आहे.
तर
कटाच्या आमटीसाठी ना लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं पाणी न घालता वाटण करायचं. काही काही लोक याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकतात, तर असं नाही करायचं. आणि असं ताजं ताजं वाटण केलं ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर मी गूळ सुद्धा इथं चिरून ठेवलेला आहे आणि आज तर माझी खूपच गडबड झालेली, त्याच्यामुळे मी काय केलं, कुकरलाच डाळ लावली आहे, नाहीतर मग डाळ शिजायला खूप वेळ लागतो. आणि कुठलाही सणवार म्हटला ना की आपली धावपळ ही आलीच, म्हणजे आपल्याला उत्साहाने सगळंच करायचं असतं. पण कधी कधी काय होतं ना, खूप एक्झॉस्ट होऊन जातो आपण हे सगळं करता करता, खूप थकवा सुद्धा येतो. पण जेव्हा अशी गडबड असते ना तेव्हा एक वेगळाच उत्साह आपल्यामध्ये संचारलेला असतो आणि वेळेमध्येच हे सगळं पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न सुद्धा असतो. मी इथं पोळ्यांचं जे येळवणी म्हणतात आमच्या इकडे, तर ते काढून ठेवते की ज्याची कटाची आमटी बनवली जाते. आमच्याकडे जी घाटावर puran poli असते ना तर ती गव्हाच्या पिठापासून बनवलेली असते, खूप टेस्टी लागते. आणि असं म्हणतात की जिला puran poli येते ना तर तीच खरी सुगरण. खरंच सुगरण हा शब्द एवढ्याच निकषांमध्ये बसवायला हवा का? प्रत्येकीलाच puran poli चांगली जमतेच असं नाही. असं म्हणतात की कुणाच्याही मनात जाण्याचा मार्ग असतो ना तर तो पोटातून जातो.
नाही. तो.
बरोबर आहे. असे छान छान टेस्टी पदार्थ दिले ना तर कोणाला नाही आवडणार, सगळेच खुश होतील. पण मग स्त्रीचं जे अस्तित्व आहे ना ते फक्त सुगरण या एका शब्दापुरतं नसावं असं मला वाटतं. कारण आजकाल तर कितीतरी क्षेत्रांमध्ये स्त्रिया आघाडीवर असतात, त्यांना तेवढा वेळ सुद्धा मिळत नाही हे सगळं करण्यासाठी. पण चांगला स्वयंपाक करणं ही जरी कला असली ना तरी ते आपण चांगलं शिकू सुद्धा शकतो. आता मी सुद्धा puran poli ना एकदम सुंदर बनवते, पण आधी ती मला येत नव्हती. तर आपली एक मैत्रीण तिने रिक्वेस्ट केलेली की पोळ्या कशा करायच्या ते दाखवा, म्हणून म्हटलं चला हे शेअर करूया तुमच्याशी आणि ते करता करता गप्पा सुद्धा मारूयात. तर आता पुरण असं चांगलं शिजवून घेतल्याने त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. हे सगळं करता करता मल्टीटास्किंगची सवय लागली. तर बघा उरलेला गूळ सुद्धा मी जो गुळाचा डबा आहे त्याच्यामध्ये काढून ठेवला आणि ते करता करता मी हे पुरण तयार करते. तर कुठलाही पदार्थ बनवण्याची ना एक ट्रिक असते, ती एकदा आपल्याला जमली ना की कोणताही पदार्थ आपण एकदम सुंदर बनवू शकतो.
तर
पोळी जर चांगली यायची असेल ना तर मुळात पुरण चांगलं बनवावं लागतं आणि त्यासाठी हे डाळ गूळ आहे ना तर ते पुरण व्यवस्थित तयार झालं हे कसं समजायचं बघा. हा जो आपला चमचा असतो ना तो त्याच्यामध्ये जर व्यवस्थित स्ट्रेट उभा राहिला ना तर आपलं व्यवस्थित हे पुरण झालेलं आहे, परफेक्ट एकदम. आणि मग आपण याचं पुरण तयार करायला घ्यायचं. त्याच्यापेक्षा जास्त जर आपण परतत राहिलो ना तर मग एकतर पोळ्या करपतात किंवा कडक होतात. तर आता अशी ही जाळी मिळते ज्यामध्ये पुरण आपलं पटकन वाटून होतं. तर हे सगळे पदार्थ आपल्याला एनर्जी देण्यासाठी असतात, पण ते बनवण्यासाठी मात्र वेगळीच एनर्जी लागते, हे मात्र खरं. आणि एकट्यानं जेव्हा आपल्याला हे सगळं करायचं असतं ना तेव्हा तर पुरी धमचाक होऊन जाते. तर आता बघा मी एकटीच आहे घरी आणि सकाळचा सगळा नैवेद्याचा स्वयंपाक करते, त्यातून शूटसुद्धा करते. आणि मी स्वतःला टार्गेट दिलेलं की एक वाजेपर्यंत सगळं आवरायचं आहे. त्याच्यानंतर पूजा मांडायची होती, नंतर सुगड पूजायची होती, त्याच्यानंतर मैत्रिणीच्या बरोबर मंदिरात जाऊन ओवसासुद्धा घ्यायचा होता. एवढ्या सगळ्या गोष्टीसुद्धा करायच्या होत्या. आणि हो, त्यातून छान तयारसुद्धा व्हायचं होतं. खरं तर रुटीनमधून थोडासा बदल म्हणून हे सणवार असतात ना तर ते आपल्याला एक वेगळीच एनर्जी देतात, वेगळाच आनंद आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येतात. आणि सणवार हे असे छान मनासारखे साजरे झाले ना की आपल्याला सुद्धा आनंद वाटतो. तर आता मी कटाची आमटी करायला घेते, तर त्यासाठी कढीपत्ता तर मस्ट आहे, कढीपत्त्याशिवाय ही टेस्ट येतच नाही. आणि मगाशी जे लसूण खोबऱ्याचं वाटण केलं ना तर त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची, मी मगाशी सांगायला विसरले. तर कटाची आमटी म्हणजे वरतीतला कट वगैरे असतो, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालावं लागतं आणि एकदम झणझणीत अशी असते. तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग तर टाकायलाच पाहिजे, कारण की आपण हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवतोय. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, चांगला तडतडू द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये हे जे वाटण आपण केलेलं असते ना तर ते टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. तर हे जे वाटण आहे हेच काय कुठल्याही भाजीसाठी जे आपण वाटण परतत असतो ना, अगदी नॉनव्हेजसाठी सुद्धा, तर ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, मग ते एकदम टेस्टी लागते. तर पुरणपोळीचा नैवेद्य करतो तेव्हा काही ठिकाणी भजी वगैरे करतात किंवा भरपूर तळण वगैरे असं तळतात. तर मी एवढं काही करणार नाही आहे, कारण आता नैवेद्य दाखवायचं आणि मी एकटीच आहे जेवायला, मुलाला आणि आहोंना काही सुट्टी नाही आहे, त्यामुळे ते दोघे संध्याकाळीच येतील, म्हणून मी फक्त आता नैवेद्य बनवणार आहे. तर ही बघा असं येळवणी असतं, थोडंसं दाटसर असतं ते, तर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आणि आता इथं मसाला चांगला परतून घेतला. आणि मसाला परतताना जर कोरडा झाला तर खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी त्याच्यात टाकून पुन्हा परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे येळवणी ओतायचं आणि वरून थोडं गरम पाणी टाकायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आणि बारीक गॅसवर छान अशी उकळी काढून घ्यायची. जास्त त्याला आटवत बसायचं नाही. तर मीठ टाकायचं राहिलेलं तर मीठ टाकलं आणि आता मी पोळ्या करायला घेते आहे. आणि एवढं सगळं करेपर्यंत एक वाजून गेलेला. तर थोडासा उशीर एवढ्यासाठी झाला की सकाळी डब्बासुद्धा बनवला होता आणि त्याच्यानंतर मग मी पुरणाच्या नैवेद्याला सुरुवात केलेली. आणि पोळ्या करायला घेतल्या तोपर्यंत मैत्रिणीचा फोन आला की चल तयार हो, आपल्याला ओवसा घेण्यासाठी जायचं आहे मंदिरामध्ये. तर म्हटलं आता शूट वगैरे करायचं राहू देत, आधी आपण पटकन ह्या पोळ्या बनवून, म्हणून मग मी तेव्हा शूट नाही केलं पोळ्या बनवताना, कारण भरपूर घाई पण झालेली आणि शूट करत बसले असते अजून वेळ झाला असता, म्हणून पटकन दोन पोळ्या केल्या, त्याचा नैवेद्य दाखवला आणि नंतर आम्ही ओवसा घेण्यासाठी मंदिरात गेलो. आणि पोळ्या करताना ना शूट करायला कोणतरी असलं ना की बरं पडतं, कारण आपले दोन्ही हात असतात ते बिझी असतात, तर पोळ्या चांगल्या येण्यासाठी ना उंडा चांगला जमायला पाहिजे.
तर.
पोळीसाठीचा उंडा व्यवस्थित तयार केला ना की पुरण बाहेर येत नाही.
कुठलीही गोष्ट कठीण नसते, फक्त आपल्याला ना शिकायची इच्छा असायला पाहिजे. म्हणजे मी तर जिथे जाईल, जिथून मला चांगलं शिकता येईल ना, ती प्रत्येक गोष्ट शिकण्याचा माझा प्रयत्न असतो.
कसं आहे ना, लग्नानंतर आपण आपोआपच हे सगळं शिकत जातो आणि त्याच्यानंतर आई झाल्यानंतर आपण तर बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो आणि मुलांबरोबर खरं सांगायचं तर आपणच मोठे होत असतो. आणि असं शिकत शिकत कधी मी पोळ्या बनवण्यामध्ये एक्सपर्ट झाली ते मला सुद्धा समजलं नाही. आता एवढ्या छान पोळ्या बघा, एका स्ट्रोकमध्ये पोळी एकदम छान अशी लाटली गेली आहे. सुंदर पोळी म्हणजे काय तर ती अशी टम्म फुगली पाहिजे आणि फुटायला नाही पाहिजे. काही ठिकाणी तूप लावतात पण मी मात्र तेलच लावते. आणि पहिले पहिले मी पोळ्या आहे ते नॉनस्टिकच्या तव्यामध्ये करायची, पण आता ह्या साध्या तव्यावर सुद्धा मला छानपैकी पोळ्या जमतात. तर लग्नाआधी मला पोळी आवडायची सुद्धा नाही, आई माझ्यासाठी एक चपाती बनवायची आणि आता बघा मी किती छान छान अशा पोळ्या स्वतःच तयार करते आहे. तर आता थोडंसं तळण पाहिजे म्हणून मी काय केलं, घरीच तयार केलेले जे वेपर्स होते ना तेच तळले, ते पण जास्ती नाही. आणि नैवेद्याचं ताट असतं ना तर ते मी आपण जसे जेवतो ना तर त्याच प्रकारे देवाला सुद्धा दाखवण्यासाठी मी असंच नैवेद्याचं ताट भरते. तर आता आमच्याकडे पूजा कशी म्हणतात बघा, अशी सुगड पुजतात आणि विड्याची पण असतात, त्याच्यावरती हा सगळा ओवसा ठेवला जातो. कुणाचा पाचचा असतो, कुणाचा पंचवीसचा असतो, तर माझा पाचचा आहे. अशी छान धूप दीप लावून अशी पूजा करायची. पहिले मी हा ओवसा घरीच घ्यायची माझ्या मैत्रिणींना बोलवून, पण आता एक दोन तीन वर्षापासून सगळ्याच जणी मंदिरात जातात, त्याच्यामुळे मग मी सुद्धा मंदिरात जाते, कारण तिकडं बऱ्याचशा घाटावरच्या बायका असतात. तर ही माझी मैत्रीण आहे स्मिता, तर तिचा पंचवीसचा आहे बघा. तर अशा प्रकारे तो पानांवरती ठेवला जातो आणि मग तो आपण पदरामध्ये घ्यायचा असतो. घ्यायचा असतो म्हणजे दुसऱ्या बायकांनी तो आपल्याला द्यायचा असतो.
बागलवणी थांबा दोनच ते
तर बागलवहिनी, मी आणि स्मिता तिघीजणी गेलेलो ओवसा घेण्यासाठी. तर आता तुम्हाला दाखवते. खरं तर हे माझंच घ्यायचं होतं, म्हणजे माझा ओवसा घेताना तुम्हाला दाखवायचा होता, पण शूट कोण करणार असा प्रश्न आला आणि आम्ही तिघी पण ओवसा घ्यायला बसलेलो, तर कोणाला सांगायचं म्हणून मग मी काय केलं, कशा प्रकारे ओवसा घेतात हे तुम्हाला दाखवण्यासाठी स्मिता तिथे एक ताई आलेली तर तिचा ओवसा देत होती, तर ते करताना मी शूट केलं आणि तुम्हाला ते दाखवते सुद्धा.
काय
तर आमच्याकडे ना खूप छान पद्धत आहे ओवसा घेताना म्हणायची. तर ओवसा घेताना असं म्हणायचं असतं, सीतेचा वौसा जन्मोजन्मीचा वौसा, आला नगरात घ्या पदरात, घेते नार कुणाची आणि देते नार कुणाची. असं खूप छान असं खरंच आपल्या रूढी परंपरा इतक्या छान आहेत ना. तर आता इथं स्मिताचा ओवसा भरताना मग मी थोडंसं शूट केलं तर ते बघा. आणि हा जो ओवसा आहे ना तो पदरामध्ये दिला जातो. आणि अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या दिवशी ना भांगामध्ये गुलाल भरतात, म्हणजे सगळ्याच जणी एकमेकींना हळद कुंकू लावून भांगामध्ये गुलाल भरतात. आणि हे जे मंदिर आहे ना ते दत्तगुरूंचं मंदिर आहे आणि इथं सगळेच देव आहेत, म्हणजे विठ्ठल रखुमाई सुद्धा आहे, राम सीता सुद्धा आहे.
मी घातलं की
त्यामुळे या सगळ्या देवी देवतांच्या साक्षीनं ओवसा घ्यायला खूप छान वाटतं.
पाचच असतात ना, एवढे कसे? म्हण. सीतेचा ओवसा आला नगरी घ्या पदरी, घेती नार कोणाची?
नरेंद्र रावांची.
आणि तुम्ही काय म्हणायचं देते ना
देते ना विठ्ठलरावांची.
तर अशी ही ओवसा घेण्याची आमची घाटावरची पद्धत. तर ओवसा वगैरे घेतल्यानंतर देवाला नमस्कार केला. तर दत्तगुरूंचं स्वरूप बघा किती सुंदर दिसत आहे. बाजूलाच विठ्ठल रखुमाई आहे, गणपती आहे आणि राम सीता सुद्धा आहे. असे हे आपले सण समारंभ ते साजरे करण्यासाठी खूप धावपळ करावी लागते, पण ते केल्यानंतर मिळणारा आनंद एकदम अवर्णनीय असाच असतो. आणि ओवसा घेतल्यानंतर आम्ही सेल्फी घेतली.
तर ही स्मिता आहे ना, ती एक उद्योजिका सुद्धा आहे बरं का. तिचा स्मिता मसाले म्हणून बिझनेस आहे.
जे
घाटावरचा कांदा लसूण मसाला, हळद किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत ना, ते ती बनवते आणि तिचा हा उद्योग आता भरपूर मोठा झालेला आहे. आणि एका सामान्य गृहिणीने तिचा कसा मसाल्यांचा ब्रँड तयार केला हे कधीतरी आपण एखाद्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसा जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.